नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे HSK Marathi GK या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताने चालवलेले महत्त्वाचे ऑपरेशन कोणकोणते होते हे बघणार आहोत. म्यानमार या देशाला मदत देण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन सुरू केले होते? ऑपरेशन ब्रह्मा. भारतीय लष्कर, भारतीय नौदल आणि NDRF यांनी म्यानमार भूकंप पीडितांना वैद्यकीय मदत पुरवली होती. तसेच म्यानमारला मानवतावादी मदतीसह दोन भारतीय नौदलाची जहाजे पाठवली गेली होती, INS Satpura आणि INS Savitri. Myanmar आणि शेजारच्या थायलंड या देशामध्ये या भूकंपात 1600हून अधिक लोकांचा मृत्यू झाला होता. नेक्स्ट बघूया. जून 2025मध्ये भारत सरकारने इराण आणि इस्रायल यांच्यात सुरू असलेल्या युद्धात भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले? तर कोणते? ऑपरेशन सिंधू. 6 मे 2025 रोजी कोणत्या ऑपरेशनद्वारे भारताने पाकिस्तानच्या आतंकवादी ठिकाणावर हमला केला? कोणते? ऑपरेशन सिंदूर. जम्मू आणि काश्मीरमधील झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा प्रत्युत्तर म्हणजेच ऑपरेशन सिंदूर. बघूया, ऑपरेशन सर्वशक्ती कोणी सुरू केले? तर भारतीय सेना. भारतीय लष्कराने जानेवारी 2024मध्ये ऑपरेशन सर्वशक्ती सुरू केले होते. ऑपरेशन सर्वशक्ती हे जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवादी विरोधी ऑपरेशन आहे. याचा उद्देश दहशतवाद्यांचा खात्मा करणे आहे. कोणत्या राज्य सरकारने ऑपरेशन अमृत सुरू केले? केरळ राज्य सरकारने. केरळ औषध नियंत्रण विभागाने राज्यात प्रतिजैविकांच्या अतिवापरावर उपाय म्हणून जानेवारी 2024मध्ये ऑपरेशन अमृत सुरू केले होते. ऑपरेशन जज्बा कोणी सुरू केले? ITBP यांनी ऑपरेशन जज्बा सुरू केले. या कारवाईमध्ये ITBPने पूर्व लडाखमधील नियुक्त सीमेजवळ चीनमधून 108 किलो सोन्याची तस्करी केल्याप्रकरणी दोन स्थानिक लोकांना अटक केली होती. 7 आणि 8 जुलै 2024 रोजी ऑपरेशन जज्बा सुरू करण्यात आले होते. ऑपरेशन मर्यादा कोणत्या राज्याने सुरू केले? उत्तराखंड. ऑपरेशन मर्यादा हे उत्तराखंडमध्ये एप्रिल 2024मध्ये सुरू करण्यात आलेले पोलीस ऑपरेशन होते. केदारनाथ धाम यात्रेसारख्या धार्मिक यात्रेदरम्यान सभ्यता आणि पावित्र्य राखणे हे याचे उद्देश आहे.
ऑपरेशन नन्हे फरिश्ते कोणी सुरू केले? RPF. गेल्या 7 वर्षात म्हणजेच 2018 ते 2024मध्ये RPFने फरिश्ते नावाच्या ऑपरेशनमध्ये आघाडीवर आहे. याचा उद्देश विविध भारतीय रेल्वे झोनमध्ये काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या मुलांची सुटका करणे. ऑपरेशन संकल्प कोणी सुरू केला? भारतीय नौसेना. ऑपरेशन संकल्प हा परदेशातील सागरी क्षेत्रांचे रक्षण करण्यासाठी भारतीय नौदलाचा सुरू असलेला उपक्रम आहे. या ऑपरेशन अंतर्गत भारतीय नौदलाने 29 मार्च 2024 रोजी एक इराणी मासेमारी जहाज अल कंबर आणि 23 पाकिस्तानी नागरिकांच्या क्रूची सुटका केली. नेक्स्ट बघूया, ऑपरेशन सद्भावना कोणत्या संस्थेने चालवले आहे? तर भारतीय सेना. जम्मू आणि काश्मीर आणि लडाखमधील दहशतवाद, अतिरेकी आणि इतर आव्हानांमुळे प्रभावित झालेल्या लोकांना मदत करण्यासाठी ऑपरेशन सद्भावना हा भारतीय लष्कराचा मानवतावादी उपक्रम आहे. पुढे बघूया, सुदानमधील अशांततेपासून आपल्या नागरिकांना वाचवण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? ऑपरेशन कावेरी. ऑपरेशन कावेरी 2023 हे भारतीय सशस्त्र दलांनी सुदानच्या संघर्षादरम्यान भारतीय नागरिकांना आणि परदेशी नागरिकांना सुदानमधून बाहेर काढण्यासाठी चालवलेले ऑपरेशन आहे. कोणत्या देशातील भारतीयांना सक्रिय करण्यासाठी भारताने ऑपरेशन अजय सुरू केले? इस्रायल. 11 ऑक्टोबर 2023 रोजी भारत सरकारने इस्रायलमधील भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी ऑपरेशन अजय सुरू केले होते. भारताने कोणत्या देशाच्या मदतीसाठी ऑपरेशन करुणा सुरू केले? म्यानमार हा देश. म्यानमारला मोचा चक्रीवादळाचा फटका बसला तेव्हा त्याला मदत करण्यासाठी ऑपरेशन करुणा सुरू करण्यात आले. भारताने INS Shivalik, INS Kamorta, INS Savitri आणि INS Gharial हे पाठवले होते. भारताने कोणत्या देशाच्या मदतीसाठी ऑपरेशन दोस्त सुरू केले? तुर्की हा देश. ऑपरेशन दोस्त हे 2023च्या भूकंपानंतर तुर्की आणि सिरियाला मदत करण्यासाठी भारताने सुरू केलेले शोध आणि बचाव आणि मानवतावादी सहाय्य ऑपरेशन होते. कोणत्या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारताने ऑपरेशन गंगा सुरू केले होते? तर कोणता देश? युक्रेन. 2022मध्ये युक्रेनवर रशियाच्या आक्रमणादरम्यान युक्रेनच्या शेजारील देशामध्ये अडकलेल्या नागरिकांची सुटका करणे हा त्याचा उद्देश होता.
वंदे भारत मिशन कोणी सुरू केले? तर परराष्ट्र मंत्रालय. कोविड-19 महामारी दरम्यान अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत घरी आणण्यासाठी वंदे भारत मिशन हे सुरू केले होते. ऑपरेशन नमस्ते कोणी सुरू केले? भारतीय सैन्य. साथीच्या रोगाविरुद्ध लढाईत सरकारला मदत करण्यासाठी भारत सरकारने आपल्या कोविड-19 विरोधी मोहिमेला ऑपरेशन नमस्ते असे नाव दिले होते. मिशन अमानत कोणी सुरू केले? भारतीय रेल्वे. रेल्वे प्रवाशांना त्यांचे हरवलेले सामान परत मिळवणे हा त्याचा उद्देश होता. भारताने कोणत्या देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती सुरू केले होते? तर अफगाणिस्तान हा देश. ऑगस्ट 2021मध्ये तालिबानने देशाचा ताबा घेतल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना आणि परदेशी नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारतीय सशस्त्र दलांनी ही कारवाई केली होती.